शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 12 जुलै 2025चा व्हिडिओ आहे. सजीव कंपाऊंड म्हणून आपण शेतीच्या बॉर्डरला 6-6 फुटाला जर महोगणी लावली तर हे यामध्ये आपण तारा मारू शकतो आणि आपल्याला कंपाऊंडच्या झाडाचं पण पैसे मिळतील, कारण जंगली झाड आहे हे. एका वर्षातच 15-20 फूट उंची वाढत्या आणि आपण त्यामध्ये जर तारा मारल्या तर सिमेंटचा पोल हा 3 वर्षानंतर तारा गंजला की पडतो. तर हे जे आहे हे आपण झाड 8-9 वर्षे जरी ठेवलं तर फळबागेच्या कंपाऊंडला म्हणून मोहगणीचं हे झाड लावलं तर याला फांदी नाही, फक्त पानं असतात, वसब होत नाही. आणि हे रोप आपल्याला 50 रुपयानं घरपोच येते. 1 वर्षाची महोगणी आहे, 1.5 ते 2 फूट उंची आहे. शासनमान्य नर्सरी आहे. फळबाग योजनेला अनुदानाला बिल मिळतं. खात्रीशीर रोपं, आफ्रिकन महोगणी आहे ही लाल कलरमधली. सल्ला व मार्गदर्शन. त्याचबरोबर ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही अशा शेतकरी बंधूंनी जर मोहगणीची लागवड केली तर लागवड करताना 8 बाय 8वरती करायची आहे. एकरामध्ये 650 रुपये लागतील. त्याचबरोबर त्यामध्ये आपण मसाल्याची शेती करू शकतो. तर अशा प्रकारची ही रोपं आहेत. ही बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, अनुदानालाही बिल मिळतं. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ही रोपं घरपोच येतात. अनुदानाला जे आपण बांधावरची लागवड असेल किंवा प्लॉट केला तरी अनुदानाला आपली नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे आपल्याला अनुदानाला बिल मिळतं. तर ही आफ्रिकन महोगणी लाल कलरमध्ये येते. ह्याचा उत्पादनाचा भाग बघितला तर ह्याच्यापासून जहाज बांधणीसाठी, ट्रकच्या बॉडीसाठी, फर्निचरसाठी लाकूड वापरलं जातं. टिकाऊ लाकूड आहे आणि ह्या झाडाला खत पाण्याची गरज नाही किंवा देखभालीची गरज नाही. बऱ्याच शेतकरी बंधूंनी फळबाग लागवडीसाठी कंपाऊंड करतात, त्यापेक्षा जर आपण सजीव कंपाऊंड महोगणी लागवड केली तर आपल्याला 8-10 वर्षामध्ये झाडाचं उत्पादनही मिळेल. त्याचबरोबर फांदी नसल्यामुळे वसब होत नाही, सरळ वाढतात, खत पाण्याचा खर्च नाही. अशा प्रकारची महोगणी आपल्याला 50 रुपयाने घरपोच येते. तसेच लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन मिळतो, अनुदानाला बिल मिळतं. खात्रीशीर रोपाबरोबरच कोकणातील सर्वात जुनी नर्सरी, मोठी नर्सरी, 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानाला बिल. तर अशा प्रकारची ही रोपं आहेत. 1 वर्षाची 1.5-2 फूट उंची असते. आफ्रिकन महोगणी लाल कलरमधली. त्याचबरोबर आपल्याकडे 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे असेल. त्याचबरोबर चंदन, महोगणी, मिल्याटुब्या इतरही फळझाडेही आपल्याला मिळतात. मी स्वतः बेई आहे. महाराष्ट्रात माझी मोहगणीची लागवड जवळजवळ 40 एकर लागवड ही गेल्या वर्षी झालेली आहे. त्याच्या आधीच्या वर्षी आपली लागवड ही जवळजवळ 150 एकरवरती आहे. असं लागवडीचं मोहगणीचं जर म्हटलं तर कंपाऊंडला, त्याचबरोबर फळबाग योजनेच्या बॉर्डरलाही किंवा मोहगणीची आपण लागवड करू शकतो. शासनमान्य नर्सरी, खात्रीशीर रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे देणारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.